इथं बाजूला मार्केट भरते संडेला.
भारीच आहे.
पण मग त्यामुळे ट्रॅफिक पण होतं या रस्त्याला. बाजूला आता बिल्डिंग पण बनाले. इथं 2 BHK 90 लाखाच्या आत नाही कुठं भेटत, ते बी 90ला मिळालं तर.
आणि ती क्वालिटी पण एवढी काय चांगली नाही.
कशाची?
90ला मिळून सुद्धा त्या सिमेंटचे विटा.
सिमेंटच्या मायवलमध्ये असते ते, कॉन्क्रीटचं असते सगळं, पण हलकं असतं.
हम्म.
ती मागची बिल्डिंग आहे त्यात मला जरासं हे वाटतं माहिती आहे, खालचे काही फ्लोअर असे आहेत म्हणजे स्ट्रेट आहेत थोडे आणि वरचे थोडेसे आत घेऊन वरती गेले, म्हणजे लायनिंग करेक्ट नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आणि अशा तऱ्हेने आपण आलो आहे Kokane Chowk, one of the finest Chowk in Pune. समोर बघताय तुम्ही ते गोल जिमचं हे दिसतंय, मस्तपैकी चौक मोठाच्या मोठा आहे. ट्रॅफिक पण असते, लाईट पण आहे, सिग्नल पण आहे, सगळं आहे. बाजूला मस्त गार्डन पण आहे.
स्पेस मोठा आहे.
ट्रॅफिकचे रूल कोण तरी 50%च फॉलो करतात, पण ठीक आहे. समोर जे दिसायले ते गार्डन आहे, सलग 3 किलोमीटर गार्डन आहे. तसंच समोर झुडिओ पण दिसतंय, त्याच्यावरती I hospital आणि त्याच्यावरती गोल्फ जिम. इथे सिग्नल बघा, पूर्ण पोलला पण लाईट लागलेली आहे सिग्नलच्या, नवीन टाईपचं आहे.
सिग्नल सिस्टम एकदम फॅन्टॅस्टिक.
रिक्षा, नशीब त्यानं ब्रेक दाबला.
होय.
पार्किंग व्यवस्था मस्त, जायला चालायला गाड्यांचं म्हणजे सायकलसाठी ट्रॅक, पार्किंग, फुटपाथ सगळं व्यवस्थित आहे. BRD सगळं व्यवस्थित आहे. पॉश एरिया एकदम Pimple Saudagar. आणि आपण पोचलोय शिवार गार्डनच्या इथं. पावसाळ्याचा टाईम आहे मस्तपैकी, त्यामुळं रोड ओला झाला आहे.
आपल्याला जायचं आहे कात्रजला. हो, किती हुशार लागते. शिवार गार्डन आहे समोर. तुम्हाला जर रिक्षाच्या कोपऱ्याला जर दिसत असली तर ती मॉल आहे छोटासा, मॉल 18 म्हणून. चालू झालं सिग्नल, चला. रस्त्यावर मस्त लायनिंग वायनिंग आखले पूर्ण. PCMCमध्ये म्हणजे बऱ्यापैकी मेंटेन केलं आहे नाही, पण पुण्यामध्ये एवढं कुठं असं नाही, सगळं कंजक्टेड असल्यामुळे. इथं रस्ते पण मोठे आहेत PCMCमध्ये. आणि PCMC to Pune जायला तुम्हाला हार्डली 20 मिनिट लागतात. त्यामुळं इकडं घरं घेतलेली भार आहे तिकडं घेण्यापेक्षा. तिकडं पूर्ण कंजक्टेड वाटतंय, गर्दी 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 आणि ट्रॅफिक तर फुलच असते. प्लस छोटे छोटे रस्ते जी पुण्याची ओळख आहे. आणि इकडे PCMC जी मोठी रस्त्यांची ओळख आहे. आणि लेफ्ट साईडला तुम्हाला जे जंगल दिसते ते पूर्ण मिलिटरी एरिया आहे. आता इथं सगळ्यात भारी बघा, रस्त्याच्या इथं सिग्नलला लोकांना थांबू नये म्हणून एकतर खालून पण आहे जमिनीच्या बोगदा छोटा आणि वरून पण पूल बांधला आहे. म्हणजे अजिबात तुम्हाला सिग्नलला थांबायला लागत नाही, म्हणून इथं ट्रॅफिक बऱ्यापैकी सुरळीत असतं. पीक टाईमला थोडं होतं प्रॉब्लेम, पण तरी बाकीपेक्षा चांगलं. आणि आता तुम्ही पोहोचला वाकडच्या हद्दीत. एवढं जवळ आहे Pimple Saudagar टू Wakad. इकडं तुम्हाला उजव्या साईडला अजून एक बाग दिसेल, सावित्रीबाई फुले उद्यान म्हणून. 20 रुपये तिकीट आहे मोठ्यांसाठी, पण आतून मस्त आहे फिरायला. हे जे तुम्हाला समोर झाडी बिडी दिसतात ते तीच आहे बाग. फिरायला मस्त आहे, मेंटेन मस्त केलेली आहे. तिकीट घेतात म्हटलं करणारच, पण भारी आहे. आणि समोर जे मोठे मोठे बिल्डिंग दिसतात तुम्हाला रोडच्या पलीकडे, ते बालेवाडीमध्ये येते. सो बघितलं तर तुमची कनेक्टिव्हिटी बालेवाडीपासून जवळ आहे, वाकडपासून जवळ आहे. जर तुम्ही या साईडला आला तर हे पिंपळे निलख, विशालनगर, Wakad, Pimple Saudagar हे सगळं जवळजवळच आहे. बालेवाडी जे जे समोर बिल्डिंग दिसतात त्यांना एक रस्ता पण आहे इथं, तो झाला आहे तयार, पूल तयार झाला, पण पुढचा अजून रस्ता गव्हर्मेंटला हँडओव्हर व्हायचा आहे, त्यामुळे थांबलं आहे, भरपूर दिवसापासून थांबलं. ते एकदा झालं की 20 मिनिटात बालेवाडी, बालेवाडी 20 मिनिटात, 25 मिनिटात बाणेर, डनच. सेम तसंच इथून हिंजेवाडी पण एक 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. सो आहे घरात आहे तो.
सो हा जो रस्ता जातो तो हायवेला जातोय, NH 4 Pune Bangalore. So तिथून पलीकडे हिंजेवाडी आहे. आणि सो एकदा हायवेला तुम्ही टच केला, जे की 10 मिनिटात टच होता तुम्ही पिंपळे सौदागरपासून. सो ही पण कनेक्टिव्हिटी चांगली आहे. जर कोण सातारा कोल्हापूरवाला असलं त्यांच्यासाठी तर लईच भारी आहे कनेक्टिव्हिटी. त्यांना जर मात्र वाघोली बिगोलीला राहायचं असलं, खराडीला, अरे 2 तास सिटीतनं या आणि मग घरी जावा. त्यापेक्षा इथं 10 मिनिटात हायवेला टच व्हा मस्तपैकी. पण ज्यांनी सोलापूर, अहमदनगर, औरंगाबाद या साईड, औरंगाबाद नाही, छत्रपती संभाजीनगर या साईडला आहेत, त्यांच्यासाठी त्या साईडचंच भारी आहे खराडी त्या. तर बघा तुम्ही कसं आहे वाकडचा एरिया, पिंपळे सौदागरचा एरिया. मस्तपैकी इकडे सगळं फर्निचरचे दुकान ते चालू आहेत, कारण की इकडे नवीन घरं बनतात, लोक फर्निचर घ्यायला येतात. फर्निचरच्या बाबतीत एक सांगायचं म्हणजे मी जस्ट रिसर्च केलं लास्ट टाईम, इथं जवळपास 50 ते 100% मार्जिनवालं फर्निचर असतं. म्हणजे जर तुमचा सोफा जर दुकानात 20,000ला बनत असला, इथं तुम्हाला तो 40,000 सांगणार. आणि जर तेच सोफे जर तुम्ही चायनीज जर इम्पोर्टवाले सोफे असले, जर त्यांचं प्राईस बघितला तर तो सोफा 20,000 पण नाही, 10,000 ते 12,000 असतो. म्हणजे तुम्हाला 10,000 12,000ची वस्तू इथं तुम्हाला 30-40 हजारला चिपकवतात आणि काही लोक घेऊन पण जातात. पण जरा अजून विचार केला, आजूबाजूला सर्च केला, कुठं भेटतंय बघितला, तर तुम्हाला नक्कीच एक तुमचे 5-10 हजार वाचतील. सो ते करू शकता तुम्ही फर्निचरच्या बाबतीत. बघा इकडे सगळीकडे फर्निचरचेच दुकान आहेत आजूबाजूला, कारण की आता नवीन जे सगळं वाढतंय पुनावळे, ताथवडे, रावेत, सगळ्यांना फर्निचर बिर्निचर इकडून हे आहे, मिळून जात आहे. सगळे लोक इकडून घेतात. रस्त्यावरती बघा तुम्ही, पाळणे बिळणे ठेवले आहेत, सगळं फर्निचर. तो Z+ security आहे समोर.